गेली साठ वर्षांच्या विश्वसनीय परंपरा असलेल्या वैशाली बॅग हाऊस अकोलेच्या यशस्वीतेनंतर आम्ही घेऊन आलोय संगमनेर शहरामध्ये भव्य वातानुकूलित बॅग मॉल म्हणजेच वैशाली बॅग मॉल. या ठिकाणी तुम्हाला मिळेल पेन पाऊच पासून ते ट्रॉली सूटकेस बॅग पर्यंत सर्व काही एकाच छताखाली. Ladies purse, office bag, school bag, sack, प्रवासी बॅग, ट्रेकिंग बॅग आदी सर्व प्रकारच्या बॅग वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तसेच विविध रंगसंगतीमध्ये उपलब्ध. नामांकित कंपन्यांच्या दर्जेदार उत्पादनांवर पंच्याहत्तर टक्केपर्यंत भरघोस discount. Vaishali bag mall, Abhang petrol पंपासमोर, सुरभी आईस्क्रीमच्या वर, Akole road, Sangamner. Proprietor Deepali Rasane, सत्त्याण्णव पन्नास पंधरा एकोणसाठ एकोणसाठ. एका महिला शेतकऱ्यानं डॉक्टर सुजय विखे यांना हाक मारली आणि सुजय विखे थेट शेतात पोहोचले. राहता तालुक्याच्या दौऱ्यावर असताना रस्त्यालगत एक महिला शेतकरी भुईमुगाच्या शेंगा काढणीचं काम करत होती. या महिलेनं अतिशय साधेपणानं या ना शेतात, थोड्या शेंगा खा असं म्हणून बोलावलं असता डॉक्टर सुजय विखे तिथं थांबले आणि थेट शेतात जाऊन त्या शेतकरी महिलेशी आपुलकीनं संवाद साधला. शेतकऱ्यांचा आपल्याप्रती असणारा स्नेह आणि जिव्हाळा पाहून डॉक्टर विखे देखील भारावून गेले. दरम्यान शेतात जाऊन जमिनीवर बसून मातीचा गंध घेत आणि माणुसकीच्या नात्याला पुन्हा एकदा नव्यानं उजाळा डॉक्टर सुजय विखे यांनी दिला. यावेळी पीक पाणी आणि इतर गोष्टींवर मनमोकळ्या गप्पा मारत शेतकऱ्यांच्या समस्याही डॉक्टर सुजय विखे यांनी जाणून घेतल्या. तर ही फक्त एक भेट नसून माणुसकीची, मातीची आणि नात्यांची केलेली जपणूक होती असं पुन्हा एकदा डॉक्टर सुजय विखे यांनी दाखवून दिलं. Ganesh Randhavane, C news Marathi, Rahata.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.